ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नांदेड जिल्ह्यामधील माहूर येथील प्रसिद्ध रेणुका देवी मंदिराच्या पायथ्याशी काल रात्री दोनच्या सुमारास एक विचित्र अपघात घडलाय. मात्र सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. रेणुका देवी मंदिरामधनं माहूर शहराकडे भरधाव वेगानं जाणारी एक कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं थेट रेणुका देवी घाटामध्ये कोसळली आहे. या अपघातामध्ये कार पलटी झाली असली तरी कारमधील सहा प्रवासी सुखरूप असल्याची माहिती मिळते. अमरावती जिल्ह्यामधील मंगळूर दस्तगीर येथील हे सहा तरुण किरकोळ जखमी झाले आहेत. रात्री दोनच्या सुमारास घडलेल्या अपघाताची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या अपघातामध्ये जीवितहानी झाली नाहीये, त्यामुळे आता प्रवाशांनी आणि स्थानिकांनी देखील सुटकेचा निश्वास टाकलाय. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.